नमस्कार मित्रांनो, अनुचं बघा आमच्या तोंड किती सुकून गेलं या, आजारी पडलंय वा. 2 दिवस होतच आजारी, औषध पाजलं का ताप निवत होता, पण पुन्हा अजून तासाभरानं ताप येत होता. म्हणून रात्री दवाखान्यात नेलं डिगंचीला, तिथनं आणलं 6 वाजता माघारी. पुन्हा अजून रात्रीचा निम्या रात्रीचा ताप इतका जर आला की बोलायलाच नको, असं चटकं बसल्यासारखं करंट लागल्यासारखं व्हायचं तिच्या अंगाला हात लावला तर. म्हणून रात्रीच पुन्हा अजून आटपाडीला गेलो दवाखान्यात. दवाखाना सगळं बंद, काय डोकं चालणार काय नाही, रासार झोप नाही. रात्री 3 वाजता आलोय आटपाडीतनं, दवाखाना बंद आहे तो म्हणून. पुन्हा मग तसंच अंग पुसत पुसत मिठाच्या पाण्यानं गार पाण्यानं अंग पुसत पुसत पहाटेपर्यंत पुन्हा ताप निवला. जरा 9 वाजता तर सकाळी जरा झोपली. पण काय करायचं आता, कमी आले म्हणून गप बसून चालत नाही. आता अजून चाललोय आटपाडीला लहान बाळाच्या दवाखान्यात घेऊन हिला. लहान लेकरू आजारी असलं का लय म्हणजे लय डोक्याला टेन्शन येतंय. आणि ऊन असल्या तरच पडतंय, ऐकत नाही. किती खोडपत्रे बघतायच की तुम्ही व्हिडिओ मध्ये, सारखं फिरतं पायाला पाय नाही ह्याच्यात. तर शांत बसले बघा. नाही चांगलं असतं का नाही बरं, कडा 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 केलं असतं. एवढं निवांत कुठलं बसायला. रासार झोप नाही आणि टेन्शन नुसतं डोक्याला. रात्रीचा ताप आलेला हिजा काय मला ते हात लावून 5 सेकंदाला नुसता हात लावायचा, ते पळतय ताप काय निवना. अजून अंग पुसायची, उठून हाय अशी बसलेली होती. आणि टेन्शन टेन्शन माझं डोकं दुखायला लागलं. काय करायचं, टेन्शन लय विचित्र आहे. आणि लेकरांना बारक्या बरं असलं घरात तर बरं आहे, याला काय सांगता येतंय का काय, माझं इथं दुखतंय तिथं दुखतंय काय सांगता येतंय. म्हणूनच चाललोय लहान बाळाच्या दवाखान्यात घेऊन. ते शेवटी आपल्याला बी आता ह्याचं दुखतंय काय म्हणून काय सांगतंय, त्यांचं त्यांचं ते लहान बाळाच्या डॉक्टरांनी कळतंय काय झालंय काय नाही. तिथंच नेऊन आता दाखवून आणायची एकदा. बघू आता काय होतंय. सलाईन लावते ती, ऍडमिट करते ती का गोळ्या औषधं बदलून देते ती कुणाला ठाऊक. काल डिगंचीच्या डॉक्टरनं दिलेली बी औषधं घेतली ती या, तीच दाखवून आता हे पाजली होती अशी अशी म्हणून सांगायचं. बारक्या बाळाचं म्हणलं का लय टेन्शन, लय म्हणजे लय विचित्र, डोकं फुटायची वेळ आली. आणि गोड लागेना ना काय काम करू वाट, आणि हे अंगावर खाली उतर नाही, असं साईडला जरी बसवलं तर रडत येते मांडीवर बसते. आजार आहे त्याला तर काय म्हणायचं, किरी किरी करतय, इवाळतय, झोपीत जाणत्या माणसाने बघू वाटत नाही. बारक्या लेकरांचा हाल खऱ्यानच बघू वाटत नाही. तर जाणत्या माणसाला दुखायला तर इथं इथं दुखतंय म्हणून सांगतोय तरी एवढ्या लेकरासनी काही सुद्धा कळत नाही. मला तर रात्री काय बोलून काय नाही असं झालं. कधीच कुठल्याच लेकरासनी, बापूला एकदा आलता तवा असला ताप, त्याच्यावर अनुला आला, आम्ही लय घाबरून गेलो सगळे. रात्रीच आम्ही दोघ जण गेलो.
एवढा उशीर 12 वाजता घरनं हल्लो, 2 तास नुसतं येडं काढलं, ही दवाखाना उघडाय का ती दवाखाना उघडाय का, काय करायचं, एक बी दवाखाना उघडा नाही। रात्रीच 2 ला 3 ला दवाखाना उघडा असते तर काय दवा। लय हेंगाडं काम आहे। ऊन एवढं भयानक पडतंय का नाही, जाणती माणसं आजारी पडते तीच पडते ती, नाही नाही तिथं नाही नाही ती घटना घडते ते, नाही नाही ती कानावर तर येतं या। कुठे उन्हातनं गाडीवरनं फिरलं, घरी गेलं, पाणी पिलं, रक्ताची उलटी झाली, झालं संपलं। लय ठिकाणी उन्हाळा जसा लागलाय का नाही तसं लय काय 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 लागलंय। ऊनच एवढं विचित्र पडायला लागलंय, काय करावं ह्या उन्हासाठी काय नाही ते काय कळना पण झालंय। काय केल्यावर ऊन कमी होईल? ऊन कमी होतंय काय जरी केलं तरी ते आता नैसर्गिक आहे, त्याला हात लावून आपल्याला ती काय छत्री बी लावा येत नाही त्या उन्हाला तिथंच थांब म्हणून। छत्री आपल्या डोक्यापुरती आपण घेऊ शकतोय। लेकरं जरा 3 वाजल्या ना वाजल्या वाट्यावर सावली आली का नाही आली पळते ती, तरी तापलेला वाटा असतोच की पळते तिकडं तिकडं बसते ती तापलेली भुई। हे ना का असं बाततंय, काहीतरी काम लागतंय। बापू एक त्यातलं एक खोडपत्री आहे, ताईला म्हटलं आज आता हे बघ बाया म्हणलं अनुज असलं झालं या बापूला आता चांगलं सटकती म्हणलं, काय टाळू पडत नाही, हे असलं झालं का नाही लय वैताग आहे, लय त्रास आहे बघा जीवाला नुसता। काय करायचं असं झालं का डोकं चालतंय का? वेळच्या वेळी आपण म्हणतोय रडतंय जाऊ दे म्हणून रडतंय, या जाऊ द्या किती खिळून येतंय माघारी, काय होतंय त्याला, माळाच्या इथे काटक आहे ती, पण ही काटक आहे ती एक दिवशीच काढता निघतोय असला चुका जाय का? पैसा असला नसला तरी माणूस काहीतरी करतोय म्हणा, पण लेकरू बरं व्हाय पाहिजे। माणूस कशासाठी करतोय? लेकरा बाळांसाठीच करतोय। आयुष्यात येऊन काय कमवायचंय, लेकर व्यवस्थित असली तर समजा चांगलं आहे। झोपलं बघा आता, झोपतोय नुसतं तापात, अंगात त्यांच्या कणकणी आली, सर्दी नाही खोकला नाही काय नाही, नुसतं तापानं अंग भासतंय, चर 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 नुसतं अंगच भासतंय। भ्या वाटतंय ते तापानं काय हे होतंय, तापानं ते होतंय, ताप अंगात मुरल्यावर आणि आता जो 2-3 दिवस झालं औषध पाजत होतो तेवढ्या पुरता निवत होता, म्हणलं तूप खाल्लं का रूप येतंय काय होईल की आता उद्या तर बरं वाटेल म्हणून रात्री नेलं जरा आम्हाला वाटलं काहीतरी आणलं, म्हणलं आता औषध बदलून आणलं या पडला आता फरक। ते म्हणते ती की माग साडेसती लागायची झाली काही असंच असतंय, काहीतरी लागतंयच बघा माग। मधी मधी माझं दुखणं पुन्हा आलं ताईचं दुखणं, तर झालं आता हिचं दुखणं, काही एक अवघड आहे वे।
उन्हाळ्यानं कुठं कॅल्शियम कमी होतंय, कुठं मॅग्नेशियम कमी होतंय, कुठं रगात कमी होतंय, कुठं काय होतंय. चालूच आहे. उन्हाळा म्हणला का जीव नको नको वाटतंय, वकार येते ह्या उन्हानं. तोंड वाळून गेलंय, काय काय पाणी सुद्धा गोड लागना, पाणी सुद्धा पिऊ वाटेना. नुसतं डोक्याला टेन्शन, दुसरं काय नाही. आणि किती जरी टेन्शन घेतलं तरी होणार आहे का हे बरं? त्याच्यासाठी हात पाय हलवावं लागते ते. एका जागेला बसून होतंय का काय? आता चाललोय आटपाडीला, बघू आता पुढं डॉक्टर काय म्हणतात काय नाही, सांगते की काय झालंय काय नाही, आता त्यांना कळतंयच की. टेन्शन आहे नुसतं, लय अवघड होऊन गेलंय जिंदगी. म्हणजेच नको वाटायली मला तर. काय आहे जिंदगीतच काय अर्थ राहिला नसल्याने वाटायले मला तर. सारखं हे दुखणं मागं लागायचं, हे व्हायचं. किती आपण जी काळजी घेतोय का नाही, ज्याला आपण लांब ढकलायचा प्रयत्न करतोय ती जवळ येऊन आपल्या थांबतोय. नको बाबा आपल्याला ह्याच्यापासनं चार हात लांब राहूया आपण म्हणतो, दुखणं तेवढं नको. त्याच्यापासून लांब पळायचा प्रयत्न करतोय ती जवळ जवळ आपल्याला चिटका येतोय. तर आलेल्या दिवसाला तोंड द्यायचं फक्त. काहीतरी झालं तर काय त्यातनं मार्ग निघणारच आहे की काहीतरी काहीतरी म्हणा. आणि मोरची ट्रीटमेंट घेतल्याशिवाय बी आपल्याला काय कळणार नाही. एवढ्या मोठ्या माणसाच्या नाही घाबरून जात, पण बारक्या बाळाच्याला म्हणलं का जरा जीव घाबऱ्या घाबऱ्याच होतोय की. आणि अनुजाला आमच्या पहिल्यांदाच दुखणं असं आहे जन्मल्यापासून, सर्दी पडसं खोकलं होयाचं किती ते राहायचं, 4-8 रोज राहायचं सर्दी खोकला. पण ते ताप आलं का जरा भीतीचं कारण असतंय. सर्दी खोकल्याला नाही कोण नमत तितकं, पण सर्दी खोकला तर काय आज आहे तर उद्या नाही. बारकी पोरं तर सारखी त्या सर्दीत खोकल्यात असते तीच. जाऊ ते आता आले आता जवळजवळ, तर जाऊ तू दवाखान्यात, बघू काय काय होतंय काय काय नाही. तिथनं पुढं आता काय करायला लागतंय बघायचं आता पुढच्या पुढं.